हॅलो फ्रेंड्स, आज मी तुम्हाला हे सुंदर असे चमकी लोकरीपासून बदक कसे बनवायचे ते दाखवणार आहे. खूप सोपी पद्धत आहे, पूर्ण व्हिडिओ पहा म्हणजे लक्षात येईल. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. याआधीसुद्धा मी हे बदक दाखवलेले आहेत, फक्त छोट्या आकाराचे, छोटा बॉल वापरून कसे बनवायचे ते दाखवलेले आहेत. आज मी मोठ्या आकाराचे बदक कसे बनवायचे ते अगदी सोप्या पद्धतीने सांगणार आहे. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. इथे आपण चमकी लोकर वापरणार आहोत. तर इथे पांढरा रंग आणि लाल रंगाची चमकी लोकर मी वापरणार आहे आणि अकरा न अकरा इंचाचा हा बॉल आहे. मोठ्या साईजची स्टोवाटी आहे आणि दहा नंबरची सुई वापरणार आहे. कात्री लागणार आहे. सुरुवातीला आपण इथे ही स्टोवाटी घेऊन लाल रंगाची असा छोट्या साईजचा मी बॉल तयार करून घेतलेला आहे आणि इथे गाठ बांधून घ्यायची या स्टोवाटीला. गाठ बांधल्यानंतर आपण इथे या वाटीला आपण असं पॅक करून घेणार आहोत, व्यवस्थित गुंडाळून घेणार आहोत हा धागा. छोटा बॉल यासाठी की आपल्याला इथून सोपं जाईल, विणूनसुद्धा घेता येईल, पण मला ही पद्धत जास्त सोपी वाटते म्हणून मी नेहमी अशा पद्धतीनेच पॅक करून घेते. तर मी ही पूर्ण स्टोवाटी पॅक करून घेते अशाच पद्धतीने. इथे मी स्टोवाटी पूर्ण पॅक करून घेतली आणि शेवटी मी इथे एक गाठ बांधून धागा कट करून घेतलेला आहे. तर कुठेही आपण एका ठिकाणी असे चार लूप घेणार आहोत आणि त्यानंतर पांढऱ्या रंगाची लोकर घेऊन इथे स्लिप not तयार करायची आहे. स्लिप not केल्यानंतर हे जे आपण चार लूप घेतलेले आहेत तिथे आपल्याला एक मुका खांब तयार करून घ्या. सुरुवातीला स्लिप स्टिच करणार आहोत आणि पुन्हा पुढचे चार लूप घेऊन मुके खांब करून घेणार आहोत. प्रत्येक वेळेला आपण चार चार लूप घेणार आहोत सुईवर आणि एक मुका खांब करायचा आहे. चार लूप एक मुका खांब. तर अशा पद्धतीने मी हा पूर्ण राऊंड तयार करून घेते. इथे आपण चार चार लूप जरी घेतले, शेवटी इथे दोन किंवा तीन लूप उरत असतील ते सुद्धा आपण मुके खांब तयार करून घेणार आहोत. एखाद्या वेळेला कमी जास्त होऊ शकतं. इथं आपण कुठेही धागे आपण मोजून नाही घेतले, फक्त हे आपण जेव्हा मुके खांब करतो यासाठी की सगळे सारखे दिसावे म्हणून.
मोजून नाही घेतले तरीही चालतील. त्यानंतर स्लिप स्टिच करून तीन चेन तयार करायच्या. तीन चेन झाल्यानंतर पुढचा जो खांब आहे, हे जे आपण चेन दिसत आहे तिथे मुके खांब केलेले, त्या प्रत्येक चेनवर आपल्याला एक एक खांब तयार करून घ्यायचा आहे. प्रत्येक चेनवर एक एक खांब करून घेते पूर्ण राऊंड. इथे मी प्रत्येक चेनवर जे आपण मुके खांब केले होते त्या प्रत्येक चेनवर एक एक आपण खांब तयार करून घेतले आणि शेवटी आपला इथे एक खांब एक चेन बाकी आहे, तर तिथे आपण एकत्र चार खांब करून घेणार आहोत. एक, तिथेच दोन, एका चेनवर आपण चार खांब शेवटच्या करून घेत आहोत. बाकी प्रत्येक चेनवर आपण एक एक खांब केलेले आहेत. तर इथे एकूण चार खांब मी तयार करून घेतले. त्यानंतर इथे स्लिप स्टिच करायची. सुरुवातीला ज्या तीन चेन केल्या होत्या तिथे स्लिप स्टिच करून घेतला आणि त्यानंतर एक, दोन, तीन चेन आणि पुन्हा आपण खांबावर खांब करून घेणार आहोत. पुढच्या खांबावर खांब, जेवढे खांब आहेत आपले त्या प्रत्येक खांबावर एक एक खांब करायचा आहे. तर हा राऊंड मी पूर्ण करून घेते. हे चार खांब सोडून बाकी प्रत्येक खांबावर मी एक एक खांब तयार करून घेते. इथे मी प्रत्येक खांबावर हा दुसरा राऊंड आपण तयार करून घेतलेला आहे. प्रत्येक खांबावर एक एक खांब तयार करून घेतलेला आहे आणि शेवटच्या खांबावर आपण हे जे चार खांब केले होते या बाजूचे जे दोन खांब आहेत त्यावर सुद्धा आपण दोन खांब करून घेणार आहोत. आणि चार खांब दोन खांब सोडून मध्यभागी म्हणजे या बाजूचे दोन खांब आणि या बाजूचे दोन खांब, तर दोन खांबांवर आपण दोन खांब तयार करून घेतले आणि त्यानंतर आपण ह्या दोन्ही खांबांच्या मध्ये चार खांब पुन्हा करून घेणार आहोत. तर आपण हे प्रत्येक राऊंडला करून घेणार आहोत, फक्त शेवटी चार खांब. तर इथे मी हे चार खांब करून घेतले आणि या बाजूचे जे दोन खांब आहेत तिथे सुद्धा आपण त्यावर दोन खांब करून घेणार आहोत. म्हणजे इथे फक्त आपले शेवटच्या राऊंडला शेवटी इथे चार खांब जे आहेत तिथे आपले काही खांब वाढणार आहेत, चार खांब प्रत्येक वेळेला. तर इथे मी दोन खांब करून घेतले, स्लिप स्टिच करायचा आहे. एक, दोन, तीन चेन तयार केल्या आणि पुन्हा खांबावर खांब करायचे आहेत. तर हा राऊंड मी इथपर्यंत तयार करून घेते, खांबावर खांब. इथे मी हे तिसऱ्या राऊंडला सुद्धा खांबावर खांब करून घेतले आणि शेवटी आपण मध्यभागी जे चार खांब केले होते त्या चार खांबांच्या अगोदर जे दोन खांब आहेत त्या दोन खांबांवर खांबावर खांब करून घ्यायचे आहेत.
आणि मध्यभागी दोन्ही खांबांच्या मध्ये या बाजूला दोन आणि या बाजूला दोन सोडून मध्यभागी जो स्पेस आहे तिथे आपल्याला पुन्हा चार खांब करायचे आहेत. प्रत्येक वेळेला प्रत्येक राऊंडला आपण इथे मध्यभागी चार खांबांवर चार खांब, म्हणजे आपले फक्त इथे चार प्रत्येक वेळेला चार खांब वाढणार आहेत. इथे मी हे चार खांब करून घेतले आणि या बाजूचे जे दोन खांब आहेत तिथे सुद्धा दोन खांब करायचे आहेत, एक आणि पुढच्या खांबावर एक, दोन खांब आणि या बाजूला जेवढे खांब आहेत तेवढे आपण इथे करून घेणार आहोत. या अगोदरच्या राऊंडचे दोन एक्स्ट्रा खांब जे आहेत ते. आणि सुरुवातीला ज्या तीन चेन केल्या तर इथे आपला हा तिसरा राऊंड, आपल्याला इथे फक्त इथे खांब वाढणार आहेत, इथे असं थोडंसं टोक दिसेल. त्यानंतर पुन्हा तीन चेन करायच्या आणि अशाच पद्धतीने काही राऊंड तयार करून घ्यायचे आहेत. हा आपला चौथा राऊंड सुरू आहे. तर इथून मी सुरुवात करणार आहे प्रत्येक खांबावर खांब आणि इथे जे आपण मध्यभागी चार खांब केले या बाजूच्या दोन खांबांवर खांब करायचे, या बाजूच्या दोन खांबांवर खांब करायचे आणि मध्यभागी एकत्र चार खांब करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने मी आणखी राऊंड तयार करून घेते. एकूण आपण इथे आठ राऊंड तयार करून घेणार आहोत. तर हे मी आठ राऊंड पूर्ण करून घेते. इथे मी हे आठ राऊंड तयार करून घेतले. एक पहिला मुक्या खांबांचा, त्यानंतर आठ राऊंड, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, आठ राऊंड मी इथे तयार करून घेतले. आणि यात बॉल टाकून पाहायचा, तुमची विण जर लूज असेल तर एखाद्या सातही राऊंड बस होऊ शकतात. इथे माझी विण थोडी घट्ट असल्यामुळे मी आठ राऊंड तयार केलेले आहेत. त्यानंतर ही लोकर कट करून घ्यायची आहे. दोन दोन जे खांब आपण चार खांब केले, त्यानंतरचे दोन खांब बाजूच्या दोन खांबांवर जे राऊंड केले म्हणजे हे सु मध्यभागी आपण चार चार प्रत्येक मध्यभागी आपण चार चार खांब केलेले आहेत. आणि इथे जे खांब वाढले त्यामुळे हे कॉर्नर शेवट आपला इथे आलेला आहे. तर इथे मी ही लोकर कट करून घेते आणि आपल्याला इथे आता मध्यभागी जो सुरुवातीला आपण चार खांब केलेले आहेत त्या दुसऱ्या खांबावर मधल्या दोन नंबरच्या खांबावर मी इथे सुई टाकून आपल्याला ही स्लिप not तयार करायची आहे आणि हा धागा इथे जोडून घ्यायचा आहे. आपल्याला आता मुके खांब करत जायचं आहे. तर एक चेन तयार करते ही नॉट जोडल्यानंतर एक चेन चेन तयार केली आणि तिथेच आपल्याला या बाजूचा एक लूप आणि दुसऱ्या बाजूचा एक लूप इथे मुका खांब करून घ्यायचा आहे. या बाजूचा एक लूप म्हणजे जे चेन दिसत आहेत आपल्याला त्या चेनने आपण मुके खांबांनी पूर्ण राऊंड जोडून घेणार आहोत. या बाजूचा एक खांब, या बाजूचा एक खांब इथे, त्यानंतर या बाजूला दोन्ही बाजूचे आपल्याला एक एक लूप घ्यायचे आहेत आणि जोडून घ्यायचं आहे इथपर्यंत. तर हे मी इथपर्यंत थोडंसं जोडून घेते. आणखी यात आपल्याला थोडासा कॉटन भरायचा आहे. या बाजूचा एक लूप आणि पुढच्या बाजूचा एक लूप, दोन्ही बाजू अशा सोबत जोडायच्या आहेत. थोडंसं जोडल्यानंतर मी इथे यात कॉटन भरणार आहे. यात मी थोडासा आता कॉटन भरून घेते. इथे मी हा कॉटन भरून घेतलेला आहे आणि आपण पुन्हा आता इथे मी इथपर्यंत मुक्या खांबांनी जोडून घेणार आहे आणि गळ्याचा आपल्याला कॉईन एवढा भाग ठेवायचा आहे. इथे किती खांब ठेवायचे ती मी सांगते, तोपर्यंत आपण इथपर्यंत असं हे दोन्ही बाजूचे मुके खांब घेऊन जोडून घेणार आहोत. इथे मी हे मुक्या खांबांनी इथपर्यंत जोडून घेतलं आणि इथे मी या ज्या चेन ठेवलेल्या आहेत त्या अकरा चेन आहेत. तर इथे काय करायचं, आपण मुके खांब झाल्यानंतर पुढच्या चेनवर एक इथे स्लिप स्टिच करून घ्यायचं, एक चेन तयार करायची आणि इथे आपल्याला एक नाही सॉरी तीन चेन करायचे आहेत, कारण इथे आपल्याला खांब तयार करायचे आहेत. सुरुवातीचा हा तीन चेनचा एक खांब, पुढचा दोन, तीन, चार, प्रत्येक चेनवर आपण एक एक खांब करणार आहोत. पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा आणि हा अकरा. अकरा खांब केल्यानंतर आपण इथे हा जो गॅप आहे मुक्या खांबांच्या इथे, तर तिथे एक खांब करून घेणार आहोत, म्हणजे एकूण आपले बारा खांब तयार होतील.
आणि सुरुवातीला ज्या तीन चेन केल्या तिथे स्लिप स्टिच करून घ्यायचं आहे. त्यानंतर एक दोन तीन चेन तयार करायच्या आणि खांबावर खांब करायचे आहेत. तर या राऊंडला आपले बारा खांब तयार होतील. तर असे मी काही राऊंड तयार करून घेते आणि पूर्ण झाल्यानंतर दाखवते. हा आहे आपला दुसरा राऊंड. इथे मी हे एक दोन तीन चार पाच सहा राऊंड मानेसाठी तयार केले पांढऱ्या रंगाने आणि शेवटी स्लिप स्टिच करून एक चेन तयार करायची आणि इथे लोकर कट करून घेणार आहे. यात मी थोडासा कॉटन भरून घेते आणि थोडीशी तार टाकणार आहोत यात. त्यानंतर आपण चोंच कशी बनवायची ते पाहणार आहोत. इथे मानेचे सहा राऊंड आपण बनवलेले आहेत. एक दोन तीन चार पाच सहा. तुम्हाला जर यापेक्षा मोठे मान हवी असेल तर आणखी एक दोन राऊंड वाढवले तरीसुद्धा चालेल. यात मी कॉटन भरून घेतलेला आहे आणि थोडीशी आपल्याला तार लागणार आहे. मानेच्या मान आपल्याला म्हणजे थोडी फोल्ड करता येईल. ही तार फक्त यात अशी टाकून घेतली मी आणि आपण आता चोंच बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे लाल रंगाची लोकर घेणार आहे आणि स्लिप not तयार करून घ्यायची आहे. आणि हे जे आपण बारा खांब केलेले आहेत मानेसाठी, तर जिथे आपण लोकर कट केली किंवा जि कुठूनही तुम्ही सुरुवात करू शकता. स्लिप not तयार केली आणि कोणत्याही एका चेनमध्ये आपण ते जोडून घेणार आहोत. दोन तीन चेन, खांबावर खांब. इथे आपले बारा खांब आहेत तर बारा खांबांवर बारा खांब असे हे लाल रंगाने तयार करून घ्यायचे आहेत. तीन चार, हे मी बारा खांब तयार करून घेते. इथे मी प्रत्येक खांबावर एक एक खांब तयार, बारा खांबांवर बारा खांब तयार करून घेतले आणि सुरुवातीला ज्या तीन चेन केल्या होत्या त्या तिसऱ्या चेनवर स्लिप स्टिचने जोडून घ्यायचा आहे. त्यानंतर एक दोन तीन, इथे आपल्याला कमी करायचे आहेत, दोनाचा एक करायचा, पहिला तीन चेन आणि हा दोनाचा एक. त्यानंतर पुढच्या खांबावर अर्धा खांब करायचा, म्हणजे हे दोन लूप एक वेळाला बाहेर काढून घ्यायचे. पुढच्या खांबावर पुन्हा दोन लूप, म्हणजे एकूण आपले तीन लूप राहतील, तिन्ही एकत्र बाहेर काढून घ्यायचे. सुरुवातीला दोन लूप आणि हे दोन लूप असेच ठेवायचे. पुढचा खांब म्हणजे आपण इथे दोनाचा एक करणार आहोत. तर दुसऱ्या राऊंडला चोंच आपण जे बनवत आहोत तिथे आपले सहा एकूण खांब राहतील.
दोन आणि हे शेवटचे दोन, दोनाचा एक. इथे आपले एकूण हे सहा खांब बाकी आहेत. सुरुवातीला जो आपण दोनाचा एक केला तिथे स्लिप स्टिचने जोडून घ्यायचं. इथे हवा असल्यास थोडासा कॉटन भरला तरीही चालेल. एक, दोन, तीन चेन आणि पुन्हा दोनाचा एक. तर इथे आपले फक्त तीन खांब राहतील, दोनाचा एक. पहिल्या राऊंडला बारा, दुसऱ्या राऊंडला सहा आणि तिसऱ्या राऊंडला आपल्याकडे फक्त तीन खांब राहणार आहेत. दोनाचा एक. तिन्ही लूपमधनं बाहेर सुई काढून घ्यायची आणि सुरुवातीला जो आपण दोनाचा एक केला होता तिथे स्लिप स्टिचने जोडून घ्यायचा आहे. ही झाली आपली चोंच तयार. एक चेन तयार करायची आणि लोकर कट करून घ्यायची आहे. त्यानंतर हा धागा असा मध्ये टाकून जास्तीची लोकर नंतर कट करून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने ही आपली चोंच तयार झालेली आहे. आणि आता तुम्हाला इथे आपण तार टाकल्यामुळे काय होईल, मान आपल्याला हवी तशी वळवता येईल. चोंचपासून थोडासा भाग असा आपण फोल्ड केलेला आहे आणि आता आपण पंख बनवणार आहोत. पंख बनवण्यासाठी मी इथे पांढऱ्या रंगाची लोकर घेतली, स्लिप not तयार करून घ्यायची आहे आणि इथे आपल्याला चेन तयार करायच्या. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात चेन तयार केल्या आणि पहिल्या चेनमध्ये स्लिप स्टिचने जोडून घ्यायचं आहे. एक, दोन, तीन चेन म्हणजे हा एक खांब तयार झाला आणि या चेनमध्ये आपल्याला खांब तयार करायचे आहेत. हा तीन चेनचा एक खांब आणि त्यानंतर एक खांब केला आपण, म्हणजे दोन खांब आपले तयार आहेत. तीन, चार, पाच, सहा, सात. मी इथे हे सोळा खांब पूर्ण करून घेते. सुरुवातीला आपण तीन चेन ज्या केल्या तो एक खांब आणि एकूण मी सोळा खांब केले, बाकी पंधरा आणि हा तीन चेनचा एक खांब म्हणजे सोळा खांब आपले तयार आहेत. तिसऱ्या चेनमध्ये स्लिप स्टिचने जोडून घ्यायचं. त्यानंतर दुसरा राऊंड, दुसऱ्या राऊंडसाठी तीन चेन तयार केल्या आणि तिथेच एक खांब करायचा आहे. पुढच्या खांबावर एक खांब, तिसऱ्या खांबावर पुन्हा एकत्र दोन खांब, चौथ्या ठिकाणी एक खांब, पाचव्या ठिकाणी एकत्र दोन खांब, सहाव्या ठिकाणी एक खांब, सातव्या ठिकाणी एकत्र दोन खांब, आठव्या ठिकाणी एक खांब, नवव्या ठिकाणी एकत्र दोन खांब, दहाव्या ठिकाणी एक खांब, बाराव्या ठिकाणी एकत्र दोन खांब, तेराव्या ठिकाणी एकत्र एक खांब, चौदाव्या ठिकाणी एकत्र दोन खांब, पंधराव्या चेनवर एक खांब आणि सोळाव्या चेनवर, सॉरी हा पंधरावा आहे, पंधराव्या चेनवर एकत्र दोन खांब आणि सोळाव्या चेनवर एक खांब. तर इथे मी काय केलं, सुरुवातीला तीन चेन, तिथेच एक खांब, त्यानंतर सिंगल एक खांब, एकत्र दोन, एक दोन एक दोन असा हा राऊंड आपण पूर्ण करून घेतला. आणि इथे थोडा जास्त गॅप दिसतो म्हणून सुरुवातीला ज्या आपण तीन चेन केल्या होत्या तिथे या बाजूने आणखी एक खांब करून घेणार आहोत. एक जास्तीचा आपण खांब तयार केला आणि तिसऱ्या चेनवर स्लिप स्टिचने जोडून घ्यायचं. हा राऊंड आपला तयार झाला. त्यानंतर एक दोन तीन चेन, पुढच्या खांबावर खांब, तीन चेनचा हा आपला एक खांब तयार आहे. त्यानंतर दोन तीन, हे तीन खांब तयार झाले. चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा. इथे आपण कुठेही खांब कमी जास्त नाही केला, अकरा खांब तयार केले. त्यानंतर एक दोन चेन तयार करायच्या आणि पहिला जो खांबाच्या तिथे आपण अर्धा म्हणजे इथे आपल्याला कमी कमी करत जायचं आहे. सुरुवातीला दोन चेन, हा अर्धा खांब केला म्हणजे इथे आपण हा दोनाचा एक करणार आहोत. एक खांब या बाजूने कमी झाला म्हणजे हा एकच खांब, दोन तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. आठ खांब हे आपण तयार केले आणि सुरुवातीला जे तीन चेन आणि हा एक खांब, इथे आपण दोनाचा एक म्हणजे आपले इथे एकूण नऊ खांब तयार होतील. पहिल्या राऊंडला आपण अकरा केले, दुसऱ्या राऊंडला आपण इथे नऊ खांब तयार केले. त्यानंतर दोन चेन तयार करायच्या आणि पुन्हा तिथेच अर्धा, हा अर्धा खांब आणि पुढच्या खांबावर अर्धा, तर इथे आपले सात खांब तयार होतील. हा एक खांब, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. सात म्हणजे हा अर्धा करायचा आपल्याला आणि पहिला जो आहे तिथे एकूण सात खांब. पुन्हा दोन चेन टर्न करून घ्यायचं. पहिल्या खांबावर जिथे आपण दोन चेन केल्या तिथेच अर्धा करायचा खांब, दोन लूप ठेवायचे आणि पुढच्या खांबावर खांब म्हणजे हा दोनाचा एक. त्यानंतर तीन खांब करायचे सिंगल आणि पुन्हा दोनाचा एक, म्हणजे इथे एकूण आपले पाच खांब तयार होतील. दोनाचा एक, एक, दोन, दोन चेन टर्न करून घ्यायचं आणि इथे पुन्हा आपल्याला दोनाचा एक, दोनाचा एक असं करून एक खांब सिंगल करायचा, म्हणजे इथे एकूण तीन खांब राहतील. त्यानंतर दोन चेन आणि आता इथे तीन खांब आहेत तर तीनाचा एक करायचा शेवटच्या राऊंडला. चारही लूप एकत्र, एक चेन तयार करायची आणि हा धागा कट करून टाकायचा. हा झाला आपला पंखाचा आकार तयार. साईडला आपण पंख लावणार आहोत. आता याला आपण आउटलाईन करून घेणार आहोत बॉर्डर. तर त्यासाठी लाल रंगाची लोकर घ्यायची, स्लिप not तयार करून घ्यायची आहे आणि सुरुवातीला हे जे आपण खांब तयार केले होते तिथे कोणत्याही एका ठिकाणी आपण अशी हा लूप, हे फक्त सरळ आणि उलटा, हा थोडा लाईट कलर दिसतो तो उलटा भाग आहे आणि डार्क म्हणजे तिथे आपण जे खांब केले ते व्यवस्थित दिसतील, तर ती आपली सरळ बाजू आहे. तर इथे एक धागा जोडून घ्यायचा, एक चेन तयार करायची आणि तिथेच एक मुका खांब करायचा. आपल्याला पूर्ण खांबांवर एक एक मुका खांब करून घ्यायचा आहे.
हे प्रत्येक चेनवर मी इथपर्यंत खांबा मुक्या खांबांवर सॉरी खांबांवर मुके खांब तयार करून घेते. हे मी प्रत्येक खांबावर एक एक मुका खांब करून घेतला आणि इथे आपण दोन दोन चेन ज्या केल्या होत्या तिथे एकत्रच दोन मुके खांब करायचे आहेत. इथे पुढच्या दोन चेनवर दोन मुके खांब, पुढच्या चेनवर दोन मुके खांब, प्रत्येक वेळेला आपण इथे दोन दोन मुके खांब करून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने मी हा राऊंड पूर्ण करून घेते. इथे सुद्धा दोन खांब आणि प्रत्येक हे ह्या ज्या दोन चेन आहेत तिथे दोन दोन मुके खांब एकत्र करून घ्यायचे आहेत. इथे मी प्रत्येक चेनवर ह्या दोन दोन चेनवर दोन एकाच ठिकाणी दोन दोन मुके खांब करून घेतले आणि शेवटी स्लिप स्टिच करायचं, एक चेन तयार करून धागा कट करून घ्यायचा. अशा पद्धतीने हा आपला राऊंड तयार आहे. इथे गाठ बांधून लोकर कट करून घेणार आहे. इथे हे मान अशी केल्यानंतर हे मी दोन पंख तयार करून घेतलेले आहेत आणि इथे आपल्याला एक अंदाजेच लावून घ्यायचे दोन्ही बाजू, एक मानेपासून दोन दोन बोट असे राहतील अशा पद्धतीने इथे मी शिवून घेणार आहे. या बाजूने एक सरळ आणि उलटे बघून घ्यायचे फक्त आणि दुसऱ्या बाजूने अशा पद्धतीने इथे मी थोडं थोडं मध्यभागी शिवून घेणार आहे. शिवून झाल्यानंतर दाखवते. इथे मी ही दोन्ही बाजूने शिवून घेतले, थोडेसे कॉर्नर ठेवले इथे आपले आणि बाकी मध्यभागी शिवून घेतलेला आहे. सुरुवातीला मी तार आपण मानेत जी तार टाकली आहे ती दाखवली नव्हती आणि हे जे डोळे आहेत ते सुद्धा दाखवले नव्हते. तर इथे मी हे सुई दोऱ्याने शिवून घेतलं आणि ग्लूने मी अशा पद्धतीने हॉट ग्लूने इथे असे चिकटवून घेणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून मला नक्की कळवा आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. कुठे कळालं नसेल तर तुम्ही कमेंट करून मला विचारू शकता. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. Thank you.